सगळ्यात टफ आणि अवघड समजली जाणारी सी ए परीक्षा संभाजीनगरमधील राजन काबरा यांनी पास केली आणि ते देशात पहिले सुद्धा आलेत. तेच राजन काबरा आपल्यासोबत आहेत. प्रथमतः तुमचं अभिनंदन. काय भावना आहेत, काय वाटतं?
अ, खूप खूप धन्यवाद. अ, खरंच हा आनंदाचा क्षण आहे अ, परिवारासाठी आणि आईवडिलांसाठी गर्वाचा क्षण आहे.
अ, कशा प्रकारे अभ्यास केला आहे, काय टाइम टेबल होता आणि कसं हे घडून आलं आहे सगळं?
अ, जेव्हा म्हणजे आर्टिकलशिपमध्ये होतो तेव्हा तर अ, अभ्यासासोबत कामाचाही बॅलन्स ठेवावा लागायचा, कारण कामाच्या हिशोबाने जसं टाईम भेटलं तसं अभ्यास केलं. मग नंतर जेव्हा स्टडी लीव्हमध्ये होतो तेव्हा माझं म्हणजे मी अ, सकाळी लवकर उठणार आहे तर सकाळी लवकर उठून अभ्यास करायचो आणि आठ दहा तास आठ दहा तास कन्सिस्टंटली सातत्याने अभ्यास करण्यावर माझं लक्ष होतं.
आपण जर पाहिलं तर सी ए परीक्षा अवघड समजली जाते आणि बहुतांश मुलं या परीक्षेत टिकत नाहीत. अभ्यास सुरू सुरुवात करतात मात्र काही वर्षांनी ते सोडून देतात. तरीही कंटिन्यू अभ्यास करणं आणि या परी स्पर्धेत टिकणं किती अवघड आहे आणि ते कसं राखता आलं?
अ, हे अवघड आहे कारण म्हणजे जे दोन लेवलमध्येचं अंतर आहे, जेव्हा इंटरमिडिएट आणि फायनलचं अंतर आहे तो अ, तीन वर्षांचा आहे. म्हणून एक अ, चांगली प्लॅनिंग करणे हे खूप जास्त गरजेचे आहे आणि म्हणून जर तुम्ही चांगली प्लॅनिंग केली आणि एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला तर मग एवढेही अवघड नाही आहे.
अ, काय प्रेरणा राहिलेली आहे, कोणाचा सपोर्ट राहिला आहे जेणेकरून एवढ्या अवघड परीक्षेत सुद्धा एवढं चांगलं अ, यश मिळवता आलं?
अ, सतत माझी आईवडिलांची तर प्रेरणा आहेतच. अ, माझ्या बहिणीचा पण खूप मोठा योगदान आहे याच्यामध्ये आणि जे माझे गुरुवर्य आहे ज्यांनी मला शिकवलं आणि जे माझे मित्र आहे अ, त्यांनी पण खूप सपोर्ट घे दिला आणि जे मेंटर्स वगैरे असतात, जे माझे सिनियर होते ज्यांना मी डाऊट वगैरे विचारतो त्यांचा पण खूप खूप आभार.
अ, कसं मॅनेजमेंट कसं केलं होतं दिवसाचं आणि अ, काही वर्षांचं?
अ, जसं मी सांगितलं दोन अडीच वर्ष तर माझी आर्टिकलशिप होती. अ, त्यावेळेस म्हणजे जे चार महिने स्टडी लीव्ह होते त्याच्या आधी अ, त्यावेळेस अ, कारण ऑफिसमध्ये काम वगैरे असायचं, त्या ऑफिसच्या वर्क प्रेशरनुसार अ, वेळ काढून मला अ, अभ्यास करण्याचा अ, वेळ भेटायचा. तर त्यावेळेस तर जसं ऑफिसचं नियम नियमित होतं त्या हिशोबाने अभ्यास करायचो. पण नंतर जेव्हा स्टडी लीव्हमध्ये आलो, मी घरी होतो चार महिने, त्यावेळेस अ, पूर्ण प्रॉपर एक प्लॅन जॉट आउट केलं होतं आठ दहा तासांचा नेहमीचा. पण ते जसं जसं कंप्लीट होत झालं तसं तसं एक कॉन्फिडन्स पण येत जातं.
अ, काय जे मुलं आता सी ए करणार आहेत किंवा करायचं बघतायत त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन असेल, काय त्यांना सांगशील?
हं. अ, त्यांना मी हेच जसं तुम्ही सांगितलं की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि सातत्य राखणं खूप जास्त गरजेचं आहे. तर त्यांना हेच अ, दोन अ, वाक्य मी सांगेल की तुम्ही अ, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन चला आणि अ, एक सातत्याने सातत्य राखणे गरजेचं आहे.
नक्कीच होय. हा होता राजन काबरा. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.